आर्णी इथून प्रसूतीसाठी महिलेला घेऊन यवतमाळकडे येत असलेल्या रुग्णवाहिकेनं अचानक पेट घेतल्याची घटना समोर आली आहे. ही घटना आर्णी मार्गावरील गुरुद्वारा परिसरात सकाळी साडे अकराच्या सुमारास घडली. रुग्णवाहिका चालकानं प्रसंगावधान राखत स्वतःसह रुग्णवाहिकेत असलेल्या गर्भवती महिलेसह इतर दोघांनाही तातडीनं बाहेर काढल्यानं मोठा अनर्थ टळला असून यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र या भीषण आगीच्या लोटात काही मिनिटातच रुग्णवाहिका अक्षरशः जळून खाक झाली आहे. रुग्णवाहिकेमध्ये ऑक्सिजन सिलेंडर ठेवलेलं होतं, त्यामुळं संभाव्य स्फोटाची भीती व्यक्त होत होती. मात्र अग्निशमन दलानं वेळीच परिस्थितीवर नियंत्रण मिळवल्यानं कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. गेल्या काही दिवसांपासून राज्यासह विदर्भाचा उन्हाचा पारा आग ओकतो आहे. आज घडीला विदर्भातील बहुतांश भागात उष्णतेच्या पाऱ्यानं केव्हा चाळीस अंश सेल्सिअसचा आकडा पार केलाय. तर आज विदर्भामध्ये सर्वाधिक तापमान बेचाळीस पॉईंट सहा अंश सेल्सिअस हे चंद्रपूर जिल्ह्याचं नोंदवण्यात आलंय. तर यवतमाळमध्ये हेच तापमान बेचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलंय. आज यवतमाळ आणि चंद्रपूरमध्ये उष्णतेची लाट आल्याची माहितीही हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. यामुळं जिल्ह्यात वाढत्या उन्हाच्या झळांमुळं धावत्या गाड्या पेटण्याच्या घटना घडत आहेत. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.